अवैध मार्गाने रेती वाहतूक करणाऱ्या वाहनातून रेती जप्त करून महसूल प्रशासनाने घरकुल लाभार्थ्यांना केली वाटप. रिसोडच्या तहसीलदार प्रतीक्षा तेजनकर यांनी गुप्त माहितीच्या आधारे महसूल प्रशासनाच्या मदतीने रिसोड ते लोणी मार्गावरील मांगवाडी येथे पाळत ठेवून 8 एप्रिलच्या सायंकाळी अवैध मार्गाने रेती वाहतूक करणाऱ्या वाहनातून दोन ब्रास रेती जप्त करून मांगवाडी येथील सरपंच विनोद वाळके यांच्या ताब्यात देण्यात आली होती. मांगवाडी येथील सरपंच विनोद वाळके यांच्या ताब्यात देण्यात आलेली रेती आज 9 मेच्या सकाळी तहसीलदार प्रतीक्षा तेजनकर यांच्या आदेशाने मंडळ अधिकारी समाधान जावळे यांच्या नेतृत्वात पटवारी RP Jadhav यांच्या मार्गदर्शनाखाली ग्रामसेवक MP Lonkar, sarpanch Vinod Walke तसेच गावातील प्रतिष्ठित नागरिकांच्या समक्ष घरकुल लाभार्थी संतोष ज्ञानबा गव्हाणे व बाळू अंबादास डोरले या घरकुल लाभार्थ्यांना प्रत्येकी एक ब्रास रेती वितरित करण्यात आली. तहसीलदार प्रतीक्षा तेजनकर यांच्या संकल्पनेतून अवैध मार्गाने वाहतूक करणारी रेती वाहनासह जप्त करून घरकुल लाभार्थ्यांना वितरित करण्यात येत असल्याने गरिबांच्या स्वप्नातील घर पूर्ण होत असल्याचं चिन्ह दिसत आहेत. घरकुल लाभार्थ्यांना महसूल प्रशासनाच्या वतीने मोफत रेती वितरित करण्यात येत असल्याने घरकुल लाभार्थ्यांमध्ये समाधानाचे वातावरण पसरले आहे. केशव गरकळ, Dhumakul Maharashtra News, रिसोड प्रतिनिधी.
आपल्या परिसरातील ताज्या आणि महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आपल्या Dhumakul Maharashtra न्यूजला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.